News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मंदिर हटवलं दोन मिनिटात, मग थडग्याला स्पेशल ट्रीटमेंट का? थडगं हटवायला परमिशन हवी, मंदिर हटवायला डायरेक्शन? अहिल्यानगरच्या काटवन खंडोबा रोडवर सध्या काँक्रिटीकरणाचं काम जोरदार सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या मधोमध एका विशिष्ट समाजाचं थडगं आडवं आल्यानं मोठा पेच निर्माण झाला आहे. रस्त्याच्या विकासासाठी म्हसोबाचे मंदिर बाजूला करण्यात आलं, पण या थडग्याला मात्र हात लावायचा नाही. या विषयावर रहिवाशांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे लेखी अर्ज दिला असून लवकर निर्णय न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला आहे. रस्त्याच्या विकासासाठी मंदिर काढता, मग थडगं हटवण्यास काय हरकत, असा थेट सवाल उपस्थित करत नागरिकांनी प्रशासनाला घेराव घालण्याची तयारी केली आहे. काटवण खंडोबा रोडच्या रहिवाशांचे म्हणणे स्पष्ट आहे, रस्ता व्हायचा असेल तर नियम सर्वांसाठी सारखे हवेत. आता प्रशासन या विषयावर काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काटोंग खंडोबा तिथं जे थडगं आहे मध्ये उभा केलेलं ते तुम्ही त्वरित काढा. आमचं जे काटोंग खंडोबाचं मंदिर आहे ते सहा महिन्यापूर्वी त्यांनी काढलं, त्यांना तिथं ड्रेनेज लाईन करायची होती तेव्हा ते पाडलं. त्याच्यानंतरून तिथं जे थडगं होतं त्यांनी ते काढलं नाही. त्याच्याबद्दल आम्ही सहा महिने आली इथं आयुक्त साहेबांना लढा देऊ राहिलो. आम्ही ते त्याच्यावर आमच्याकडं दुर्लक्ष करू राहिले सारखं सारखं. तर आम्ही सकाळी आज त्यांना निवेदन दिलं, आम्ही मोठ्या संख्येने मुलं आलो, त्यांना निवेदन दिलं. ते म्हणले एक तासात आम्ही करतो. त्यांनी तिथं जी सी बी पाठवला, त्यांचे अख्खे पालिका प्रशासनाचे अधिकारी पाठवले, सगळे पाठवले. पण तिथले जे कोण मुस्लिम बांधव आहे त्यांनी शिव्या गाळ केली त्यांना. मग ते तिथून ते काम तसंच ठेवलं आणि ते तिथून निघून आले. म्हणजे आमचं जे हिंदूंचं मंदिर पाडलं, काटनोंग खंडोबाचं आमचं मंदिर पाडलं, त्याचं प्रशासनाला काहीच घेणंदेणं नाही का? आयुक्त साहेबांना त्याचं काहीच घेणंदेणं नाही का? मग आम्ही किती दिवस शांत बसायचं? आम्ही हिंदू समाज किती दिवस शांत बसायचं? त्या लोकांनी आज त्यांना शिवेगाळ केली, त्यांना सगळं केलं. आमच्याकडे त्याचे सर्व व्हिडिओ आहेत, मग ते कमून तिथून निघून गेले? ती कारवाई न करता का तिथून निघून गेले? पालिका प्रशासनाने का निघून गेले? मग आम्ही हिंदू शांत बसतो म्हणून तुम्ही आम आम्ही आम तुम्ही आमचा अंत पाहता का? आमची आयुक्त साहेबांनी एक विनंती, तुम्ही जर उद्या दोन वाजेपर्यंत, दुपारी दोन वाजेपर्यंत जर ते काढलं नाही तर आम्ही हिंदू समाज सगळा रोडवर उतरू. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना याचं पत्र लिहू, आम्ही उपोषणाला बसू, पण ते काढायचंच. कारण की आमचं मंदिर तुम्ही ड्रेनेज लाईनमध्ये येत होतं, खंडोबाचं मंदिर तर ते तुम्ही पाडलं, ते जवळ तुम्ही काढत नाही तोपर्यंत आम्ही हिंदू समाज शांत बसणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.